महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या घाट टेमणीत हे जोडपं गेल्या 25 वर्षांपासून नांदतंय. सारस म्हणजेच क्रौंच. डौलदार चाल, ऐटदार मान आणि सुमारे 3 फुटांपेक्षा जास्त उंची, मानेवर लालसर फर आणि मान डोलवत चालण्याची गजबची लकब. पण सौंदर्याला शाप असतो असं म्हणतात ते काही चुकीचं नाही, कारण या सारस पक्ष्यांवर काहींची वक्रदृष्टी पडली.
जे गुप्तधन काढणारे लोक आहे किंवा जे इथचे ढिमर लोक आहे ते त्या सारसाचे अंडे चोरी करून खायचे किंवा काही प्रमाणात विकले जायचे गुप्तधनवाल्यांना. तर इथची संख्या हळूहळू कमी व्हायला लागली होती. अरे याच्या आधी चंद्रपूरला काम करत असताना एक गोष्ट लक्षात आली की तिची जी संख्या होती ती याच कारणांमुळे आज चंद्रपूरमध्ये एकच सारस राहिला होता. शेवटचे 6 सारस होते चंद्रपूरला.
जिल्ह्यातली पक्ष्यांची संख्या घटू लागली. तातडीनं काही उपाययोजना करणं गरजेचं होतं आणि तेव्हा पुढे आले काही पक्षीप्रेमी आणि घाट टेमणी गाव. आज राकेश दुर्बीण घेऊन या सुंदर पक्ष्यांचं रक्षण करण्यासाठी निघालाय.
हमारा 4 लोगों का ग्रुप है और हमने सर्वप्रथम सारस कंजर्वेशन के लिए डेली सारस की सुबह 5 बजे से उस पर मॉनिटरिंग करना और फिर शाम को 6 बजे के आसपास उस पर मॉनिटरिंग करना, लोगों को इसके बारे में समझाना, लोगों को इसके फ़ायदे बताना कि आपके खेत के बहुत सारे इंसेक्ट्स सारस खा जाते हैं एक दिन में, आपकी बहुत सारी दवाइयाँ बच जाती है इससे। सारस ये विलुप्त होने वाली प्रजाति है, इसका संवर्धन करना हमारा प्राथमिक लेवल का कार्य है और इस प्रकार से हमने गांव वालों में जनजागृति का काम किया।
गोंदिया जिल्हा हा धान उत्पादक, त्यामुळे सारसांच्या प्रजननासाठी उत्तम वातावरण. आधी शेतकरी या सारसांना हुसकवून लावायचे, पण या पक्ष्यांचं महत्त्व कळलं आणि हेच पक्षी आता शेतकऱ्यांचे पाहुणे बनलेत.
तर एक सारसाचं पिल्लू 3 महिन्याचं होईपर्यंत जवळजवळ 3 ते 3.5 किलो मासोळ्या किंवा इन्सेक्ट त्याला खायला लागतात एका सिंगल पिल्लाला. मग हळूहळू त्यांच्या लक्षात यायला लागलं की एक सारस जर 3 ते 4 किलो जर इन्सेक्ट खाऊन राहिला तर किती मोठ्या प्रमाणामध्ये ते त्यांच्या शेतीचं नुकसान तो पक्षी इन्सेक्ट आणि अळ्यांपासून वाचवून राहिलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना सुद्धा मग असं वाटायला लागलं की आता सारस वाचवायला पाहिजे.
गेल्या काही वर्षांपासून सुरू असलेल्या या सारस बचाव अभियानानं सारसांच्या संख्येत आता वाढ होत चालली आहे. या जोडप्यांची कच्ची बच्ची आता आकाशात मुक्तपणे विहार करतायत.
आज जी विदर्भातली सध्या पॉप्युलेशन आहे सारसांची ती गोंदियामध्ये सर्वात जास्त आहे. इथे 62 सारस आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये, गडचिरोली जिल्ह्यामध्ये 34 सारस आहे, गोंदिया जिल्ह्यामध्ये आपल्या सॉरी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 6 सारस आहेत अजून, आणि भंडाऱ्यामध्ये मला 2 पेअर अजून मिळालेले आहेत. एकूण एकंदरीत इतके सारस आता सध्या आहेत. तर जी सर्वात जास्त पॉप्युलेशन आहे ती आपल्या गोंदिया जिल्ह्यातच आहे. आणि ही पॉप्युलेशन जी आहे ही पॉप्युलेशन वाघ नदी, गाढवी नदी आणि ह्या सगळ्या नद्या समोर जाऊन मिळतात वैनगंगा नदीला. वैनगंगा नदीच्याच पॅरलल हे सगळ्या सारसांची पॉप्युलेशन चालून राहिलेली आहे सध्या गडचिरोलीपर्यंत.
अतूट प्रेमाचं प्रतीक म्हणूनही या पक्षाकडे पाहतात, कारण सारसाशी जोडी एकदा बनली की साता जन्माची गाठ.
सारसामध्ये एक विशेषता आहे की एकदा जर जोडी तयार झाली सारस पक्षाची तर ती जन्मजन्मांतर चालते त्यांची, म्हणजे पूर्ण आयुष्यभर चालते. जर चुकीने एखादा मेल जर मेला त्या पेअरमधला तर फिमेल सुसाईड करते, ती अन्नपाणी त्यागून देते आणि मरून जाते ती फिमेल. म्हणजे इतकी पक्की पेअर असते या लोकांची आणि आयुष्यभर चालणारी पेअर असते मरेपर्यंत.
जी आस्था माळढोकबाबत सरकार दाखवतं ती सारसांबाबत का नाही असा प्रश्न या गावकऱ्यांना पडलाय आणि म्हणूनच घरादारांवर सारसांना वाचवण्याचे संदेश लिहिले जात आहेत.
प्रत्यक्षात ग्राउंड लेवलवर पक्ष्यांच्या आणि प्राण्यांच्या संवर्धनासाठी काम करणारं एक असं गाव गोंदिया जिल्ह्यातलं घाटटेमणी पाहायला मिळतंय. सारस पक्ष्यांच्या जोड्यामुळे हे घाटटेमणी गाव सध्या Sarasgram या नावाने ओळखलं जात आहे. सुमेध बनसोड, ABP माझा, गोंदिया.